नमस्कार बदलापूरकर, Badlapur News Channel मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आपल्या सोबत आहेत बजरंग दलचे कोकण प्रांत मंत्री सचिन धुळे सर. त्यांच्याकडनं जाणून घेऊया की हा नेमकी काय प्रकार घडला आहे या बिल्डिंग मध्ये. काय म्हणाल सर, काय प्रकार घडला आज हा?
आज आम्हाला संध्याकाळी लेट संध्याकाळी समजलं की एक अशी बिल्डिंग आहे मच्छी मार्केटमध्ये, जिथे जिन्यांवरती हिंदू देवी देवतांच्या टाईल्स आहेत आणि त्या टाईल्सवरती येणारी जाणारी लोकं असतील किंवा रहिवासी असतील आम्हाला माहीत नाही, पण त्यांनी थुंकून त्या प्रतिमांची विटंबना केलेली आहे. ज्यावेळेस ही गोष्ट सन्माननीय आदरणीय जिल्हा मंत्री साहेब विशालजी जयस्वाल यांना कळाली, त्याच्यानंतर आम्ही मग संपर्क केला. ठाणे जिल्हा अध्यक्ष बादशाह मस्कर स्वतः आले, बदलापूर शहराध्यक्ष प्रफुल्लजी भोईर आले, त्यानंतर महिला दुर्गा शक्तीच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष राणीताई जा जावळेकर देखील आल्या, सह जिल्हा मंत्री आमचे चेतन जामगर आणि इतर सर्व सहकारी बजरंग दलच्या आल्यानंतर आम्ही या सर्व गोष्टी प्रत्यक्ष पाहिल्या आणि त्याच्यानंतर त्या टाईल्स आम्ही पद्धतशीर व्यवस्थित काढून त्यांचं आता विसर्जन आम्ही नदीमध्ये करणार आहोत. आणि अशा गोष्टी मला वाटतं परत होऊ नये कुठल्याच बिल्डिंगमध्ये आणि सर्व रहिवाशांनी याची काळजी घ्यावी, कारण की देवी देवतांची विटंबना ही आपण नसून तर बाहेरची लोकं जी असतात, ज्यांना देवी देवतांचा राग आहे, द्वेष आहे, तिरस्कार आहे, सनातन धर्माचा तरी तिरस्कार आहे, ही लोकं निश्चित करत असतात. त्यामुळे आपण याची काळजी घेतली पाहिजे.
आपण या ठिकाणी शिवतीर्थ सोसायटीमध्ये आलेलो आहे, मच्छी मार्केटमध्ये. थोड्या वेळापूर्वी मला सचिन धुळे यांनी फोन केला की असा असा प्रकार घडलेला आहे. मी पोलीस स्टेशनमध्ये काही कामानिमित्त होती, तिथून मी तात्काळ इथे आली आणि पाहिलं तर खरंच अशा प्रकारचा प्रकार ह्या ठिकाणी घडलेला होता. अक्षरशः हिंदू देवी देवतांवरती थुकलेले होते, त्यांची गलिच्छ पद्धतीने ह्या ठिकाणी विटंबना केलेली होती. या ठिकाणी आम्ही सोसायटीच्या सेक्रेटरींशी सुद्धा संपर्क साधला, अध्यक्षांशी संपर्क साधला, पण त्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळं नाईलाजास्तव बजरंग दलने हातोडा हातात घेऊन ती देवी देवतांचे ज्या स्टाईल्स होत्या त्या आम्ही या ठिकाणी काढलेल्या आहेत आणि त्या आम्ही आता विसर्जन करणार आहोत. आणि आम्हाला बदलापूरकरांना आणि सगळ्यांनाच सांगायचं आहे की ज्या कुठल्या सोसायट्यांमध्ये अशा प्रकारे हिंदू देवी देवतांचे जर फोटो स्टाईल्स वगैरे लागलेले असतील आणि त्यांच्या जर विटंबना होत असतील तर या ठिकाणी बजरंग दलच्या जर ह्या गोष्टी निदर्शनास आल्या तर ह्यावेळेस आम्ही डायरेक्ट सोसायटीच्या विरोधात आम्ही डायरेक्ट तक्रार दाखल करू. कोणत्याही प्रकारे हिंदू देवी देवतांचा झालेला अपमान या ठिकाणी बजरंग दल आणि एक हिंदू आणि एक कट्टर सनातनी म्हणून आम्ही सहन करून घेणार नाहीत.
बाजूला मच्छी मार्केट आहे, मच्छी मार्केटची बिल्डिंग आहे, वरती बँक आहे. मग जर सोसायटीमध्ये असं काहीतरी कृत्य घडतंय तर मग सोसायटीवाल्यांचं काय म्हणणं होतं?
सोसायटीवाल्यांशी संपर्क साधला, सेक्रेटरींशी वगैरे, आम्ही ते डायरेक्टली बँकेच्या लोकांवरती ढकलतायत की बँकेची रिस्पॉन्सिबिलिटी, पण जर सोसायटी आहे तर सोसायटीची जबाबदारी सेक्रेटरी आणि अध्यक्ष यांची असते ना, का बँकेवाल्यांची असते?
डायरेक्टली बँकेवरती ढकलतात की बँकेची जबाबदारी आहे, बँकेचा प्रश्न आहे. या ठिकाणी एक हिंदू म्हणून मला तरी वाटतं की ही जबाबदारी कोणावर ढकलण्यासारखी नाहीये. एक हिंदू म्हणून निदान जनाला नाही, जनाची नाही निदान मनाची तरी लाज वाटली पाहिजे होती की बाबा आपण येता जाता बघतो, इतके वर्ष आपण या सोसायटीमध्ये राहतो आणि आपल्या डोळ्यासमोर आपल्या देवी देवतांचा अपमान होतोय, तर ती गोष्ट सहन करण्यासारखी आहे का? ही गोष्ट सगळ्यात मोठी होती. ती सेक्रेटरी अध्यक्ष असो किंवा या सोसायटीमध्ये राहणारा रहिवासी असो, त्याची ती एक हिंदू म्हणून जबाबदारी होती की त्याने ते फोटो काढणं गरजेचं होतं. ज्यावेळेस हा प्रकार बजरंग दलकडे आला त्यानंतर हे फोटो आम्ही लोकांनी आत्ता काढलेले आहेत. आणि ज्यांनी कोणी हे सगळे प्रकार आहेत, सोसायटीने ह्या गोष्टीची दखल घेणं देखील गरजेचं आहे. आता बघू सोसायटीवाले आम्हाला संपर्क करतायत की नाही करत आहेत. आम्ही आता हे फोटो ह्या ठिकाणी सगळे काढलेले आहेत आणि बदलापूरकरांना आमचं हेच सांगणं आहे की अशा चुकीच्या पद्धतीने आपलं शिवकालीन बदलापूर आहे त्याचं नाव खराब होऊन देऊ नका. कारण की हिंदू, आपण एक हिंदू म्हणून, आपण एक सनातनी, जर आपणच आपल्या देवी देवतांकडे जर दुर्लक्ष केलं तर इतर लोक त्या गोष्टीचा फायदा घेणार आहेत. त्यासाठी प्रत्येक हिंदूची, प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या देवी देवतांसाठी आणि आपल्या धर्मासाठी आपण स्वतः उतरणं गरजेचं आहे.
जिल्हा मंत्री साहेब.
अजून कोणाला?
बरोबर.
बरोबर.